संत गाडगे बाबा ना कामाला होते एक जणाकडं आणि त्या मालक पुरणपोळी खात होता. आई नीट ऐका ना, तो मालक ना पुरणपोळी खात होता आणि गाडगे बाबा त्याच्याकडे बघत होते. आणि गाडगे बाबा त्या पुरणपोळी खात असताना त्या मालकाकडे बघायला लागले आणि बघत असताना तो मालक काय म्हणला, तो मालक म्हणला काय बघतोस रे? गाडगे बाबा बोलले मला पुरणपोळी खायची आहे. खायची आहे पुरणपोळी तुला, ये पुढं. काटेरी फांदी घेतली आई त्यांनी हातात, काट्याची फांदी घेतली. पुरणपोळी द्यायची का? गाडगे बाबा म्हणले हा द्या ना. दोन्ही हात पुढं कर. दोन्ही हात गाडगे बाबांनी पुढे केले. ए एका धन्याच्या घरी गाडगे बाबा आहेत, तर धनी पुरणपोळी खातोय आणि गाडगे बाबा त्याला पुरणपोळी मागायला लागले. म्हणून तो मालक काय म्हणला, तुला पुरणपोळी खायची आहे, दोन्ही हात पुढं कर. गाडगे बाबांनी दोन्ही हात पुढे केले आणि त्या मालकानं काट्याची फांदी घेतली आणि सप दिशी गाडगे बाबांच्या हातावर मारली. आई गाडगे बाबांच्या हातात काटे रुतले. टचकन डोळ्यात पाणी आलं बाबांच्या. वय कमी होतं बाबांचं तवा. काटे बघायला लागले आणि पुढे जाऊन एक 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 काटा काढत होते हातातला एक काटा. आणि दुसऱ्यानं विचारलं काय करतोयस रे, हाताला काय झालंय? बाबा बोलले पुरणपोळी खाल्ली या हातानं. बाबा काय म्हणले, या हातानं पुरणपोळी खाल्ली आहे. कालांतरानं बाबा चांगले कीर्तन करायला लागले. बाबांचं समाजकार्य मोठं झालं. महाराष्ट्र बाबांचा चाहता झाला. एका गावामध्ये बाबांचं कीर्तन, माणूस मोठा होताना त्याला कोणी मोठं होऊ देणार नाही आई, पण मोठा झाला की त्याला सगळे त्याचा गाजावाजा करतील. माणूस मोठा होताना माणसं त्याला आडवं येतील, पण एकदा का माणूस मोठा झाला की माणसं मग त्याच्या पुढं पुढं करतील. इतका तर स्वार्थी माणूस आहे रे, एवढा स्वार्थी माणूस आहे. बाबा आता मोठे झाले, बाबांचे कीर्तन रंगात यायला लागले. लोक आता बाबांच्या पुढे पुढे करायला लागले. एका गाववाल्यानं बाबाला बोलवलंय, बाबा आमच्या गावात कीर्तनाला या ना, बाबाची प्रसिद्धी झाली आता, बाबा आमच्या गावात कीर्तनाला या ना. बाबा काय म्हणले माहितीये का, खूप श्रीमंत माणूस होता. बाबा बोलले मी कीर्तनाला येतो, पण अख्ख्या गावाला पुरणपोळी खाऊ घाला. का माहितीये का, बाबाला पुरणपोळी भेटली नाही ना, म्हणून बाबाला सगळ्यांना पुरणपोळी खाऊ घालायची होती. माणसानं मान्य केलं त्या श्रीमंत माणसानं, होय अख्ख्या गावाला पुरणपोळी खाऊ घालतो, या तुम्ही कीर्तनाला. बाबा आले, बाबाचं कीर्तन संपलं. बाबाने आधी गाव झाडून घेतलं खराट्यानं, गाव स्वच्छ केलं, बाबांचं कीर्तन झालं. आणि बाबांचं कीर्तन झाल्याच्या नंतर पंक्ती बसल्या पुरणपोळ्या खायला सगळे. आणि बाबा बघतायत प्रत्येक जण पुरणपोळी खातोय. बाबांना तो दिवस आठवला, या पुरणपोळीसाठी मी काट्याचा मार खाल्ला होता.
आणि तो श्रीमंत माणूस बाबाला बोलला, बसा ना पंक्तीला तुम्ही. बाबा बोलले नाही, लोकांना जेवू द्यात. लोक जेवून झाले. पुन्हा तो माणूस बाबाकडे आला, बाबाला बोलला, बाबा आता सगळे जेवून झालेत, आता आपण बसूया ना जेवायला. <clears throat> बाबा बोलले नको, माझं पुरणपोळीनं कधीच पोट भरलेलं आहे, आता यांना पुरणपोळी द्या. या माणसांना बाबाला बैलगाडीत बसवलं, म्हणले चला पुढच्या गावाला आम्ही नेऊन सोडतो तुम्हाला. बाबांनी पुरणपोळी नाही खाल्ली. बाबा बैलगाडीत बसले, बाबानं बघितलं, जेवले नाही बाबा. माणसं बैलगाडीमध्ये बाबाला घेऊन पुढच्या गावाला चालले. बाबांनी बघितलं, बैल ज्या गाडीला बैल आहेत ना बैल, त्या बैलाचे पोट हातात मध्ये गेलेले होते. बाबा बोलले ह्या बैलांचे पोट वर का नाही आहेत, हे बैल उपाशी आहेत. बाबा त्या गाडीतून उतरले, पाय पाय पुढच्या गावाला गेले. ज्या बैलगाडीचे बैल उपाशी त्या बैलगाडीत मी बसणार नाही. देव आहे आई, देव आहे. दया क्षमा शांती तेथे. ए पंढरपूरला जायचं बाबांनी, पंढरपूरला, आणि पंढरपूरला चंद्रभागेमध्ये स्नान करायचं, लोकांना विचारायचं तुम्हाला देव दिसलाय? सांगा ना, तुम्हाला देव दिसलाय? लोक म्हणायचे हा आहे ना मधी, पांडुरंग मध्ये आहे. तुम्हाला देव दिसलाय? होय आहे की देव मध्ये आहे. तुमचा देव मध्ये आहे. अरे बापरे, तुमचा देव मध्ये आहे, माझा देव तुमच्या हृदयात आहे. माणसातला सुद्धा देव कळला पाहिजे आई. आणि जोपर्यंत माणसातला देव कळणार नाही तोपर्यंत देवळातला दिसणारच नाही. कसा दिसेल? तुम्ही देवाकडे दर्शनाला गेल्याच्या नंतर देव कुठं असतो? देवळात. आणि तुम्ही देवाला पाहून दर्शन घेता का? देवाला पाहून दर्शन घेता का? मंदिरात कशाला जायचंय? देवाला पाहायला. आणि दर्शन घेताना काय करता? डोळे झाकून घेता. मंदिरात कशाला जायचंय? तिथं देव आहे. मंदिरात देवाला पाहायला जाता तुम्ही, पण मंदिरात गेल्याच्या नंतर, त्या देवळात गेल्याच्या नंतर डोळे झाकून दर्शन घेता का? तो सगळीकडे आहे. विठ्ठल
देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
भरावे मुरला चरा,
क्या बात है, वाह महाराज वाह, क्या बात है.
देव नटला देव नटला
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला
तो सगळीकडे आहे, पण आई त्याला पाहता आलं पाहिजे आणि त्यासाठी तुमची दृष्टी तितकी स्वच्छ असली पाहिजे. त्या भगवंतानं मानव अवतार घेऊन दाखवलंय, घरात नीट राहा. देव कळला का घ्यावा प्रभू रामचंद्रानं अवतार, मानव अवतार घेऊन काय दाखवलंय? भावानं भावासोबत नीट राहावं, देवानं येऊन शिकवलंय. दे सावतर का असना पण आई आहे, तिचा सन्मान करावा, हे त्या भगवंतांना अवतार घेऊन तुम्हाला आम्हाला शिकवलंय. संसारात कसं राहावं हे भगवंतानं संसारात येऊन शिकवलंय, अवतार घेऊन शिकवलंय. कैकेयीने वनवासाला पाठवलं कुणाला? बोला ना, रामाला. आणि किती वर्ष? मग आत्ताच्या कैकेयीनं आत्ताच्या रामाला तू दहा पंधरा वर्ष घर सोडून जा तिकडे वनात असं म्हणल्यावर आत्ताच्या रामानं आत्ताची कैकेयी उचलू उचलू पटकेली असती. उठता आलं नसतं तीन दिवस कैकेयीला आत्ताच्या. रामायण शिकवतंय रे, घरी कसं तुमचं घर सांभाळा, रामायण शिकवतंय. शिवचरित्र शिकवतंय, मिरचीच्या देठालाही हात लावायचा नाही.